योगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातु मुनीन्द्रः समागततिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू प्रथम नमन, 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 पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. दुसरे चरण
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेने बोलतो वचने अति भाविका, एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी. मनोजवं मारुत तुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमत्तं वरिष्ठं वातात्मजं वानरायुधमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. लोकाधिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. कैलास राणा शिवचंद्र मोळी फलींद्र माता मुकुट झळाली, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहार, सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शरबिंदु समाकार्य प्रब्रह्मस्वरूपिणी वासरास्फुलिंग निलय सरस्वती नमस्तुते. पावनती भासती पंचानना समान तया श्रोतियाच्या चरणी जाण साष्टांग नमन करीत असो. वाद्यभूषित पावन तो प्रत्यक्ष मरेंद्रा समान तयाची आचरणी जाण साष्टांग नमन करीत असो. मज दिसतसे परमविख्यातू तो जाण ब्रह्मयाचा सुतू, नारद नाम जाण तितेक्षू तयाची आचरणी नमन गा. जेने धर्म देविलाची बळी तो संभाजी जाण नवाळी, गाव तरला जयाची एकुळी तया क्षत्रपतीची या कमळ चरणी साष्टांग नमन करीतसो. नमो जन्मभूमी जिथे जन्मलो मी, नमो कर्मभूमी जिथे वाढिलो मी, नमो अलंकापुर भूमी जिथे ज्ञान पावित झालो आम्ही, नमो भारत राष्ट्रभूमी इच्छा पडो इथून पुढे का मी. विठ्ठल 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 विठ्ठल. दुरळू अंबुला की लागे बाई, तो ब्रह्मदिका न पडे ठाई, हालू नये चालू नये, सैरा वैरा काही बोलू नये. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी प्राप्त स्थळी सेवेकरता निवडलेला अभंग योगियाचे राजे, साधकाचे मायबाप, अनाथाची माऊली असे अलंकापूर निवासी श्री संत ज्ञानोबाराय आणि ज्ञानोबारायाचा आज तुमच्या सेवेकरता निवडलेला चार चरणाचा अभंग. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला
दुरळू अंबुला केला गे बाई, तो ब्रह्मदिका न पडे ठाई, हालू नये चालू नये, सैरा वैरा काही बोलू नये. ज्ञानोबाराय म्हणतात की मी खूप लांबचा नवरा केला. दुरळू, दुरळू या शब्दाचा अर्थ लांबचा. मी खूप लांबचा नवरा केला आणि तो कसा आहे, तो ब्रह्मदिकांना सुद्धा पाहायला मिळत नाही. तो ब्रह्मदिका न पडे ठाई. आणि हा झाला पहिल्या चरणाचा अर्थ. आता दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, मग एकदा नवरा केला की मग हलू नये चालू नये, सैरा वैरा काही बोलू नये. मग हलायचं नाही, चालायचं नाही आणि असं सैरा वैरा काही बोलायचं नाही. हा झाला दुसऱ्या कडव्याचा अर्थ. तिसऱ्या कडव्यामध्ये माऊली म्हणतात, मागील केले ते अवघेची वाव, आंबुला केलिया जरी धावे मन, बुडती बेचाळीस जाती नाक कान. नवरा करून जर दुसरीकडं मन धावलं, जर गेलं तर बुडती बेचाळीस जाती नाक कान. बेचाळीस कुळ्या तर नरकाला जातातच, पण नाक आणि कान जातं, म्हणजे त्याला जगात तोंड दाखवायचं जागा राहत नाही. हा झाला तिसऱ्या कडव्याचा अर्थ. आणि शेवटच्या कडव्यामध्ये माऊली म्हणतात, मागील केले ते अवघेची वाव. जे माग केलं ते न कळतपणाने केलं ते माप असतं. मागील केले ते अवघेची वाव, बाप रखुमादेवर विठ्ठल नाव, हालू नये चालू नये, सैरा वैरा काही बोलू नये. हा झाला अभंगाचा सरळ आणि साध्या रूपात भावार्थ. ठल ठल.
विठाला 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 विठाला.
आता विस्तारित रूपाने भावार्थ पाहण्यापूर्वी थोडा परिहार द्यायचा, म्हणजे तो असा, सालाबाद प्रमाणे याही वर्षी सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह गोरक्षनाथ मंदिर आणि या सप्ताहामधील आजची चौथ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा. आता तुम्ही माणसांनी हे कसं काय उभं राहिलं बाबा कीर्तनाला, हा प्रत्येक माणसाला प्रश्न पडला. आता कारण की आज कीर्तन होतं रामराज्य महाराज दहेगावकर त्यांचं, पण काही कारणास्तव त्यांचं येणं झालं नाही. त्यांनी मला फोन केला, महाराज तुम्ही कीर्तन करा. मग आम्हाला काय, सेवके करावे सांगितले काम, तेथे होतो पण कामा नये. जे सांगलं ते करायचं, तिथं जास्त शहाणपणा करायचा नाही. त्यांची सेवा होती, काही कारणास्तव त्यांचं येणं झालं नाही, म्हणून ही कीर्तनरूपी सेवा माझ्या भाग्यात असेल असं मी म्हणतो, म्हणून ती मला मिळाली. आणि आज कीर्तनाला आवर्जून माझ्या कीर्तनासाठी हजर असणारे आमचे हरिभक्तीपारायण मृदंगमणी मृदंग महामेरू विष्णू महाराज सावंगीकर ते सुद्धा उपस्थित आहेत. हरिभक्तीपारायण आमच्या गावचे आमचे अण्णा पंढरीनाथ महाराज वराड ते सुद्धा माझ्यासोबत उपस्थित आहेत. रामभाऊ महाराज उपस्थित आहेत, सावंगीचे बाबा उपस्थित आहेत, आमचे श्याम महाराज मामाच आहेत ते माझे, ते सुद्धा माझ्या कीर्तनाला उभे आहेत. माऊली महाराज आहेत, रघुनाथ महाराज आहेत, दत्ता महाराज आहेत, भगवान महाराज आहेत, भगवान महाराज आहेत, पुन्हा त्रिमक महाराज आहेत आणि आमचे कार्तिक बाबा आहेत. विठ्ठल विठ्ठल. हो, एक नाव विसरलंय. हां, आमचे हार्मोनियम वादक प्रभाकर महाराज मोरे हे सुद्धा माझ्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आणि आमचे गुरुवारी जरी म्हणलं तरी काय हरकत नाही, सज्जन महाराज सायखेडकर यूट्यूब चॅनल त्यांचा चालू आहे यूट्यूब, आणि ते सुद्धा माझ्या कीर्तनाला उपस्थित आहेत. सर्वांचे मी आभारी आहे. आमचे चोपदार माऊली महाराज ते सुद्धा माझ्यासोबत आले, म्हणले तुमचं कीर्तन म्हणल्यावर मी काय घरी बसत नाही. आणि सुंदर प्रकारे नियोजन सप्त्याचं महाराज आमचे शावकार मामा महादू मामा शावकार हे खूप चांगलं नियोजन करतात. आणि बाळू महाराज सगळेच कमिटी, पण कोणाचं तरी नाव घ्यावं म्हणून यांचं घेतलं बरं नाही, तुम्ही माणसाने त्याचंच घेतलं तसं नाही. सगळे मिळून तुम्ही आम्ही खेळीमेळी गदा रुळी आनंदी सगळ्यांना मिळून जर केलं तरच होत असतं. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला.
हो, आता वाजले किती? पावणे नऊ, पावणे नऊ,
नऊ वाजले, नऊ वाजले, नऊ.
आठ पन्नास झाले, नऊ पन्नास, दहा धरा. दहाला कीर्तन मी संपवणार आहे. काही टेन्शन घ्यायचं नाही तर आधी तुम्हाला घोर पडन की आता किती लांब येऊन काय, काही टेन्शन घ्यायचं नाही.
नाही.
दहा वाजता मी कीर्तन बंद करणार, संपवणार.
सोडणार.
आणि तोपर्यंत सर्व अंगाचे कान करून चिंतन ऐका. आजचं चिंतन ऐकायसारखं आहे. तुम्ही कधी न ऐकलेलं असेल असं मला वाटतं, एखाद्यानं ऐकलं असेल पण कधीच न ऐकलेलं असेल असं मला वाटतं. म्हणून चित्त देऊन एक तास फक्त ऐका. विठ्ठल विठ्ठल. महाराज, अभंग साध्या संताचा नाही, ज्ञानोबरायचा आहे. आणि ज्ञानोबाराय हे संत असे आहेत की उपजत ज्ञानी आहेत. म्हणजे सूर्यापुढे प्रगटे प्रकाश जैसा, सूर्य निघायच्या अगोदर प्रकाश पडतो, तसं माऊली जन्मायच्या अगोदर ज्ञान होतं माऊलीकडे पोटात. म्हणून अभंग माऊलीचा आहे. आणि संताचा अधिकार महाराज लहान नाही, संताचा अधिकार साधा नाही. संताचा अधिकार तुम्हाला सांगतो दोन मिनिटात भजन करा. विठ्ठल विठ्ठल. संत लहान आहेत का हो? तुकोबाराय म्हणतात, तुकोबारायाला सुद्धा एका अभंगामध्ये म्हटलेलं आहे, अनुरेणुया थोकडा
अनुरनिया थोकडा तुका कशा एवढा, तुका कशा एवढा,
सांडिले कलेवर,
घेऊन सांडिले कलेवर.
अनुरेणुया थोकडा. अनुरेणू या थोकडा. अनुरेणू माहित आहेत का? जुन्या माणसांना माहित आहे. अनुरेणू म्हणजे काय पहिला याचा विचार करणं लागेल तेव्हा कळलं अनु म्हणजे तुका केवढा अनुरेणू या थोकडा म्हणजे याच्यापेक्षा बारीक. अनुरेणू को काय म्हणतात अनुरेणूला? जे पत्र्याचे घर होते पहिले बघा, आणि त्या पत्राच्या घराच्या पत्राला त्या भोकाडा असतं आणि तिथून ऊन येतं आतमध्ये प्रकाश, आणि त्याच्यात जे बारीक कण दिसतात का त्याला अनुरेणू म्हणतात. त्याच्यापेक्षाही लहान आहेत संत. मोठे जर माणसान तुका आकाशा एवढा, आकाशा एवढा. मग आता आकाश केवढा आहे? आता आकाशा एवढा म्हणले पण आम्हाला आकाशच माहित नाही ना केवढं आहे. मग नेमकं केवढे म्हणून समजा. मग आकाश केवढं भौतिक शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे आकाश. ज्या वेळेस आकाशामधून सूर्याचा किरण निघतो आणि तो सूर्याचा किरण, त्या सूर्याच्या किरणाचा वेग किती आहे माहिती आहे का? एका सेकंदाला तीन लाख किलोमीटर सूर्याचा किरण धावतो. किती? एका सेकंदाला तीन लाख किलोमीटर. मग आता तीन लाख गुणिले साठ करा, हम्म ये एक कोटी ऐंशी लाख, एक कोटी ऐंशी लाख एका मिनिटाचं किलोमीटर. एका मिनिटात सूर्याचा किरण एक कोटी ऐंशी लाख किलोमीटर धावतो. आता एक कोटी ऐंशी लाख गुणिले साठ म्हणजे एका तासाचं उत्तर एकशे आठ कोटी. एका तासामध्ये एकशे आठ कोटी शिर सूर्याचा किरण धावतो महाराज, इतका वेग आहे. आणि तो सूर्याचा किरण माणसाच्या डोळ्यापर्यंत येण्याकरता एक हजार कोटी वर्ष लागतात. एवढं आकाश मोठं आहे. आणि त्या आकाशापेक्षाही आमचे संत मोठे आहेत. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
संताचा महिमा तो बहु दुर्गम, संताचा महिमा तो बहु दुर्गम, संताचा महिमा तो बहु दुर्गम,
ओ संत महिमा संताचा महिमा दुर्गम,
संताचा महिमा तो बहु
शब्दिकाचे काम नाही येथे.
शब्दिकाचे काम नाही आता, शब्दिकाचे काम नाही आता, शब्दिकाचे काम नाही आता. बहु दुधड जरी झाली म्हैस गाय, बहु दुधड जरी झाली म्हैस गाय, बहु दुधड जरी झाली म्हैस गाय, बहु दुधड जरी झाली म्हैस गाय.